जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, आपण सर्वांचं स्वागत आहे आंबेडकर राईट्स यूट्यूब चॅनलवर. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष होणार आहे का, या विधानावर Sharad pawar जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांना वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीत सहभागी होणार आहे का नाही असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर Sharad pawar म्हणाले, जागा वाटपाचे फायनल करायला थांबलो आहे, कारण प्रकाश आंबेडकर यावे म्हणून त्यांच्या तक्रारीवर नोंद घ्यायला तयार आहे, असेही त्यावेळेस माध्यमांशी संवाद साधताना बोललेले असून तसेच यावेळी Sharad pawar Prakash आंबेडकरांबद्दल बोलले की ते जे सातत्याने एक गोष्ट सांगतात की मोदीचे राज्य घालवले पाहिजे, या विचारावरून त्यांचे आणि आमचे साम्य असून प्रकाश आंबेडकर आमच्यासोबत यावे अशी आमची भूमिका आहे, असे Sharad pawar यावेळी म्हणाले. पुढील सविस्तर बातमी आपण बघूया. धन्यवाद.
असं ते त्यांचं मत आहे, आमचा काय अनुभव तसा नाही.
पण ते महाविकास आघाडीत जागा वाटपावरून
नाही, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की ते आम्ही फायनल करायला थांबलो ते त्यांच्यासाठी. आमची इच्छा आहे की त्यांनी यावं, त्यांच्या काही रास्त तक्रारी असतील त्याची नोंद आम्ही घ्यायला तयार आहोत. त्याच्यात करेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा घ्यायची आमची तयारी आहे. आज राज्यामध्ये ही एक वाक्यता करणं आवश्यक आहे, कारण प्रकाश आंबेडकर सातत्याने एक गोष्ट सांगतात की मोदीचं राज्य घालवलं पाहिजे. त्यामुळे त्या विचारावर आमची त्यांच्यात साम्य आहे आणि त्यामुळे जागेच्या प्रश्नांना काही इश्यू असेल तर तो सामंजस्याने सोडवावा असा आमचा प्रयत्न आहे.
पण साहेब, मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचे वक्तव्य बघता ते महाविकास आघाडी सोबत जाण्यास इच्छुक नाही असं आपल्याला वाटतंय?
असं काही नाही, कारण वर्तमानपत्रात काय आलं याच्यावर मी खोलात जात नाही, पण आमचं डिस्कशन चालू आहे, त्या डिस्कशन माझ्या उपस्थितीत झाले आणि तिथं मला तसं वाटत नाही.
त्यांच्याकडनं ज्या अटी शर्ती टाकल्या जातात त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं असं म्हटलं जातं की भविष्यामध्ये या सगळ्या आघाडीमधला एकही पक्ष फुटून भाजपबरोबर जाणार नाही असं मला रायटिंगमध्ये द्यावं, अशी देखील त्यांची मागणी आहे. आणि त्यामुळे
तशी मागणी त्यांनी आमच्याकडे काही केली नाही.
नेत्यांच्या मुलांना उमेदवारी देऊ नये ही देखील त्यांची मागणी आहे. घराणेशाहीचा जो आरोप केला जातोय, असे अनेक नेते आहेत त्यांच्या मुलांना देखील.
आमच्याकडे त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यात आपण म्हणता तो मुद्दा नव्हता. ही गोष्ट खरी आहे की जागेच्या संबंधी त्यांनी काही भूमिका आग्रही मांडली आणि त्यांनी हेही सांगितलं की त्यांच्या पक्षाचं काम ज्या जिल्ह्यात आहे अशा जिल्ह्याची यादी त्यांनी, हे खरं आहे.
नाशिकची फायनल झालाय का?
बाकी सगळं झाले. आंबेडकरांच्या संबंधी एकदा चर्चा करावी लागेल पुढच्या 2-3 दिवसात.
सर, पण जागा वाटप कसं असणार आहे?
मग करूया.
काय जागा वाटप, कुठला पक्ष किती जागा लढवणार, त्याबद्दल काय फायनल झालंय?
तेच ना, एकदा आंबेडकर हा इश्यू क्लिअर झाला मग आम्ही आपल्याला सांगू.
त्यांनी किती जागेची मागणी केली?
नाही, असं काही त्यांनी एक यादी दिली 16 लोकांची आणि हे सांगितलं की ह्या सगळ्या जागा आम्ही मागत नाही, पण आमचं काम तिथं आहे आणि आमचं काम तिथं आहे, तिथं किती ठिकाणी तुम्ही आम्हाला अकोमोडेट करू शकता हे सांगा. ही स्टेज आहे.
त्यांना किती जागा देण्यासाठी तिन्ही पक्ष इच्छुक आहेत?
म्हणजे आज नाही सांगतायत, पण त्यांना त्याची 4-5 जागा सर्च केल्या.
कालच राऊत साहेब बोलले का 4 जागा आम्ही त्यांना देऊ करतोय.
चार.
कोणत्या कोणत्या होत्या त्या?
ते सांगतील.